संभाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहूजी महाराजांचा महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संत गाडगे महाराजांचा सर्व महापुरुषांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. आणि आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण बघू शकता परीवर्तन चौक, नागपुर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शौर्य अ, दिवसाचं इथं आज हा दोनशे सातवा शौर्य दिवस आपण इथे साजरा करतो आहे. अ, महापुरुषांचे वंदन करतो आहे, मान महापुरुषांना मानवंदना करतो आहे. दरवर्षीप्रमाणे पुणे येथील भीमा कोरेगाव या गावामध्ये अ, विजयस्तंभाची स्थापना केलेली आहे अठराशे अठरा रोजी, एक जानेवारी अठराशे अठरा रोजी. तर बरेच अनुयायी तेथे अ, मानवंदना द्यायला जातात. काही नागरिक आमचे प- दक्षिण नागपूर प्रभाग क्रमांक चौतीस येथील नागरिकांनी परीवर्तन चौक इथे अम, दरवर्षी आम्ही ह्या शौर्य दिवसाचं शौर्य पराक्रम पराक्रमाचे प्रतीक विजयस्तंभाचा मानवंदना करत असतो. आपण इथे बघू शकता अनुयायी व नागरिक इथे उपस्थित आहेत. बरेच नागरिक आहेत इथे. हा सकाळी एक आमचा मानवंदना एक छोटासा कार्यक्रम असतो आणि दरवर्षी संध्याकाळी परीवर्तन चौक, नागपुर येथे अ, समता सैनिक दलाच्या वतीने अ, लॉंग मार्च काढला जातो. अ, एरियामधनं ते अ, फिरवल्या जातात आणि बरेच नागरिक त्याच्या त्या रॅलीमध्ये सामील होतात. तर सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून संध्याकाळी सात वाजता परीवर्तन चौक, नागपुर येथे जमण्याची कृपा करावी आणि लवकरात लवकर यावे, जेणेकरून आपल्याला पुढील अ, प्रचार प्रसार अजून चांगल्या पद्धतीने करता येईल. धन्यवाद. आपण बघताय Pritam Shambharkar, Nagpur. Thank you.